श्रावण महिना म्हणजे अतिशय पवित्र आहे, प्रत्येक क्षण पवित्र आहे. कारण या महिन्यामध्ये देवादेव mahadev ज्यांनी सृष्टी निर्माण केली आणि संपूर्ण देवाला निर्माण करणारे हे mahadev आहेत, म्हणून तर त्यांना देवादेव mahadev म्हटलं जातं. आणि ते श्रावण महिन्यामध्ये या पृथ्वीवरती येतात आणि ज्यांनी मनापासून भक्ती केली त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. तर बांधवांनो, अशा पवित्र श्रावण महिन्यामध्ये ही सणांची रेलचेल असते, म्हणजे सणच श्रावण महिन्यापासून चालू होतात. या श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमीचा. आता नाग हा शब्द उच्चारला तरी आपल्या मनात बघा भीती तयार होते मुलांच्या मनामध्ये. नागपंचमीला जे आपण नागाचं पूजन करतो, घरात आपण नागाच्या चित्राचं पूजन करतो, त्याची एक रहस्यमय अशी छोटीशी कथा आज आपण ऐकणार आहोत. बांधवांना, कथा ऐकण्याच्या अगोदर मी आपल्याला थोडंसं सांगतो. प्रत्येक सण जो आपण साजरा करतो त्याच्या पाठीमागं काहीतरी रहस्य असतं बघा. नैसर्गिक रहस्य असतं आणि विज्ञानाचं रहस्य सुद्धा असतं. कारण प्रत्येक सण आपण साजरा करतो ना आपला हिंदू धर्माचा. बांधवांनो, हिंदू धर्म हा निसर्गाला देव मानणारा धर्म आहे आपला बघा. प्रत्येक झाडाला आपण देव मानतो. उंबराच्या झाडाखाली आपण दत्तांचं स्थान म्हणतो, बेलाच्या झाडाखाली देवादेव mahadev आपण म्हणतो, पिंपळाचं झाड, वडाचं झाड म्हणजे भगवान विष्णू त्या ठिकाणी आहेत असं मानतो आपण. पशु पक्षी पानं फुलं फळं आपण देव बघतो बघा त्याच्यामध्ये. तर बांधवांनो, निसर्ग म्हणजेच देव आहे. आणि पशु पक्षी प्राण्यामध्ये बांधवांनो नाग सुद्धा येतो. नाग तर शेतकऱ्याचा मित्र, कारण शेती पिकली तर आपण खाव, म्हणजे प्रत्येकाची गोष्ट आहे बांधवांनो एकमेकावर आधारित आहे आपण. आणि म्हणून निसर्गाचं संगोपन करण्यासाठी आपण प्रत्येक सण साजरा करतो बघा. तर बांधवांनो, नागपंचमीला हजारो वर्षाचा इतिहास आहे बघा. थोडीशी त्याची माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ जर आपला आवडला ना तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पाहताय, आपण नागपंचमी जर घरी साजरी करणारच त्याबद्दल वाद नाही, परंतु आम्हाला एक कमेंट नक्की द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे एक कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, कालिया नावाचा नाग हा यमुना नदीमध्ये राहत होता, म्हणजेच द्वारका. भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी अवतरित झाले होते दुष्टांचा नाश करण्यासाठी, त्यानं सत्याचा विजय होण्यासाठी सगळा हा महाभारताचा भाग आला. परंतु बांधवांनो, या यमुना नदीमध्ये या कालिया नागाचं वास्तव्य होतं. या कालिया नागाचं जे विष होतं हे इतकं भयंकर होतं की संपूर्ण नदीच विषमय व्हायला लागली होती. त्या ठिकाणची शेती हळूहळू नष्ट होऊ लागली होती. हाहाकार झालता सगळीकडे. पशु पक्षी प्राणी जर पाणी पिले या कालिया नागाच्या जवळपासचं तर पशु पक्षी प्राणी सुद्धा मरायला लागले होते. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणजेच देवादेव विष्णुदेव या बालरूपामध्ये भगवान श्रीकृष्ण कालिया नागाबरोबर युद्ध झालं त्या ठिकाणी. त्यांचा चेंडू गेला, ही फार मोठी गोष्ट आहे, परंतु थोडक्यात सांगतोय. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी या कालिया नागाच्या छातीवर म्हणजेच फणीवर पाय दिला आणि ह्या कालिया नाग शरण गेला बघा भगवंताला, आणि भगवंताला सांगितलं मी जागा सोडतो आणि तुम्ही म्हणाल तिथं मी जातो, पण मला मारू नका, मला अभय द्या. त्यावेळेला बांधवांनो भगवान श्रीकृष्ण या कालिया नागाला पाताळात सांगितलं जायला. पाताळात तो गेला आणि भयमुक्त केला अखंड सृष्टीला या. आणि त्या दिवसापासून पहिली नागपंचमी ह्या यमुना नदीच्या काठावरती साजरी झाली द्वारकेमध्ये. 4-5 हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि तेव्हापासून आपण नागपंचमी हा सण साजरा करायला लागलो. तर अशा अनेक कथा सांगितल्या जातात वेगवेगळ्या जोडून, पण खरी कथा ही नागपंचमीची, ही कालिया नागाची. पुराणामध्ये बघा आपल्याला नाग लोकांची राजधानी ही भोगपुरी सांगितली जाते. अहो गरुड पुराण घ्या, भविष्य पुराण घ्या, अशा अनेक पुराणात नागाविषयी आपल्याला माहिती मिळते. पुराणामध्ये यक्ष, किन्नर, गंधर्व याच्याबरोबर बांधवांनो नागाचं सुद्धा वर्णन मिळतं. अहो ज्यांना अखंड सृष्टीचा मालक म्हटलं जातं ते देवादिदेव विष्णुदेव हे क्षीरसागरामध्ये नागशयेवरती बसलेले आहेत बघा. ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, अहो देवांना बी निर्माण केलं, ते देवादेव महादेवांच्या गळ्यामध्ये नाग आहे. अहो ज्या वेळेला आपण प्रथम पूजा करतो त्यावेळेला गणपती बाप्पाचं आपण नामस्मरण करतो. प्रथम पूजेचा मान त्यांना आहे, महादेवांचे पुत्र. या गणेशाचा अलंकार म्हणजे नाग आहेत. अहो पुराणामध्ये भगवान सूर्यांचा रथ, या रथाला 12 नाग आहेत ओढतायत. भारतीय संस्कृतीमध्ये नागाला देव मानतो आपण. अनेक ऋषी महाराजांनी नागांची पूजा केली, व्रत केले आणि शक्ती निर्माण केली. म्हणून बांधवांनो श्रावण शुक्ल पंचमीला आपण नागदेवतेची पूजा करतो. घरातल्या प्रत्येक स्त्रीनं नागदेवतेची पूजा केलीच पाहिजे. आता जिवंत नाग मिळणं तर कठीण आहे सध्या, आता सगळीकडे थोडं मिळणार आहे, परंतु बांधवांनो अगदी मनोभावे घरामध्ये आपण नागाचं चित्र जरी तयार केलं, त्याची मनोभावे पूजा केली आपल्या घरातल्या स्त्रियांनी, तर बांधवांनो विशेष नागदेवता त्या घरातल्या त्या कुटुंबाला, मुलाबाळाला कधीच स्पर्श करणार नाही बघा. एवढी ताकद ह्या नागदेवतेमध्ये आहे बघा. जर मनापासून पूजा केली तर अनंत उपकार नागदेवतेंचे तुमच्या कुटुंबावरती राहतील. भयमुक्त तुमचं कुटुंब होईल. फक्त अध्यात्मावरती विश्वास ठेवा. नागपंचमीला नक्की मनापासून अगदी पूजा करा नागदेवतेची. तर बांधवांनो आपली अशी ही हिंदू संस्कृती बघा, ही अशी माहिती, अशा नवीन नवीन गोष्टी आपल्या मुलांना सांगा आणि ही परंपरा जपण्याचं काम ही तरुण पिढी नवीन पुढचं चालू ठेवील यात शंका नाही. आपण असं केल्यानंतर ही सुंदर अशी छोटीशी माहिती आपल्याला जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.